आहे. तुम्ही यापूर्वी सुद्धा पाठपुरावा केला, अगदी दिल्लीला सुद्धा गेला होता, मुख्यमंत्र्यांशी देखील संपर्क साधला. आता तरी पार्थ पवारांवर गुन्हा दाखल व्हावा याकरता तुम्ही मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा त्याचा पाठपुरावा करणार का? कारण अधिवेशन काळात या मागणीलाही जोर येईल आणि कदाचित कारवाईलाही जोर येईल.
मी आजच मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली आहे, पण ती त्या गौरी गर्जेच्या आई बाबांना घेऊन मी त्यांना भेटायला जाणार आहे आणि त्याच्यातच मी ही देखील मागणी करणार आहे की कम what may FIR मध्ये Amedia Enterprises LLP आणि पार्थ Ajit Pawar यांचं सुद्धा नाव घातलं गेलं पाहिजे, कारण घेणारी जी पार्टी होती ती Amedia Enterprises LLP होती आणि त्याच्यात दोन पार्टनर्स आहेत, तर एकाचं नाव घालून उपयोग नाहीये. ते 1 टक्क्याचे फक्त अथॉरिटी, सायनिंगची अथॉरिटी असणारे पार्टनर होते. मुख्य त्यातले जे 99 टक्क्याचे पार्टनर आहेत त्यांचं नाव सुद्धा FIR आलं पाहिजे, अशी मी मागणी करणार आहे. धन्यवाद.
शेवटचा एक प्रश्न, तपोवन बद्दल आज तुम्ही ट्विट केलेला आहे, कशा पद्धतीने बघता तपोवनकडे, कारण भरपूर झाडं तोडली जातात.
मला आत्ताच्या घटकेला असं कळतंय की Sadhugram या नावाखाली ती जमीन बळकवून पुन्हा तिथे अशाच प्रकारचं एक मोठं षडयंत्र केलं जात आहे जे Girish Mahajan करतायत आणि त्याला पूर्ण समर्थन Devendra Fadnavis देत आहेत. म्हणून मला असं वाटतं की आत्ताच्या घटकेला नाशिकची जी जनता लढतीये ती तपोवनासाठी लढतीये, तिथल्या झाडांसाठी लढतीये. आणि मला खरंच म्हणजे ती जी दृश्य बघितली की छोटी छोटी मुलं त्या झाडाला पकडून उभी आहेत, तरी सुद्धा या लोकांना फक्त पैशाची जी हाव सुटली आहे ती बिलकुल नाशिककर खपवून घेणार नाही आणि ताकदीने महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेने तिथे पाठीशी उभं राहायला पाहिजे, कारण हा नाशिकचाच विषय नाहीये, सगळीकडे अशीच झाडं तोडली जात आहेत, अशाच जमिनी भुईसपाट करून बिल्डरांच्या आणि या राजकारण्यांच्या घशात जात आहेत, तर त्याच्यात ताकदीने लढणं गरजेचं आहे. जेवढी जेवढी माणसं जी इश्यूजवर लढतात त्यांनी समर्थन हे दिलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.